तुम्ही शिस्त पाळा जरा, मागे सरा थोडं.
मांडवगण फराटा येथे माता जोगेश्वरी काल भैरवनाथ अष्टमी निमित्त यात्रेदरम्यान
शंभूराजे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं
मान्यवरांचा सत्कार होत असताना
मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. प्रथमतः या ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठानचा या ठिकाणी स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. स्वर्गीय शामराव पाचकोर यांच्या स्मृती जागृत राहावा या उद्देशानं या मंडळानं केलेला हा एक स्तुत्य उपक्रम. आपण जीवनातील 35-40 वर्षे राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आदर्शवत काम केलं आणि त्यांची स्मृती जागृत राहावी या उद्देशानं या मंडळानं हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे.
समोर इकडे. हा, इथे समोर पहा, समोर समोर.
यानंतर दुसरा सन्मान होतोय तो अनुष्का धनंजय फराटे, मांडवगणच्या माजी सरपंच आणि मांडवगण सोसायटीच्या विद्यमान संचालिका सीमाताई फराटे आणि राणीताई कांबळे, आपणा दोघींना विनंती असेल की आपण अनुष्काचा या ठिकाणी सन्मान करावा.
हा, इथे समोर समोर समोर. हा, इकडे समोर समोर पहा इकडे.